आले, बरोबर ना? तर एखादा पाहणेरा आपल्या घरा आला तर त्याचा आपली स्वागत करू, थंडा पाजू ना बसा सांगू, बरोबर? आता ही सगळे आपल्या गावात आलं, आता तिचा स्वागत तर आपल्याला करावं लागेल. इथे थंडा तर नाही पाजू, पण आपल्या गावात इथे आता हे सगळीला वाघया देवाच्या आशीर्वादाने, सागर शेता या गावाच्या गावदेवाच्या आशीर्वादाने हे सगळीला आपली आपल्या गावाच्या वतीने आशीर्वाद देऊन आज स्वागत करू. अ, या गावाचे ग्रामस्थ, सर्व अ, पदाधिकारी, सरपंच मॅडम असतील, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, या सर्वांच्या अ, आशीर्वादाने आलेल्या सर्व पाहुण्यांचे आपण या ठिकाणी फूल देऊन स्वागत करणार आहोत. तर अ, सर्वप्रथम ज्या व्यक्तीने आपल्याला ओळख करून दिली, मयूर रावते, तुम्ही ओळखा ना? त्याची गाणं कोणकोणती हा सांगा बरं. तुम्ही गाणी सांगेल का नाही? त्या गाणीचं नाव सांगा. हा, म्हणजे तुम्ही सांगेल. तर सगळ्यात आधी आपली मयूर रावतेचं स्वागत करू. त्याची भरपूर अशी सुपर डुपर हिट भरपूर अशा गाण्या तुम्ही साक्षी डोंगरेताई सोबत सुद्धा सांगेल हवं. तर मयूर रावते समोर ये. त्यानंतर या गावचे ग्रामस्थांनी, प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सर्व पदाधिकारी या आलेल्या आपल्या पाहुण्यांचं स्वागत करून घेणार आहेत. लहान लहान आहे तर तुम्ही कंटाळला झगडाल येहू मरत कोडक ते स्टेजवर अजून हा आम्ही नाचा देल ना, तुम्ही अजून वरतच कोडक असा सांगाल. चला मयूर रावतेसाठी एकदा जोरात टाळ्या मारा. अमित दादा, आज सर्वांचं एकत्रच आपण स्वागत करणार आहोत. एका एकाचं करायला गेलो तर उशीर होईल, त्यामुळे सर्वांच्या अ, एकत्रच आपण शॉल देऊन प्रत्येकाला सन्मान करणार आहोत आणि अ, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम चालू करणार आहोत. तर सर्वांसाठी एकदा हिवू लागत आहे ना जोरात हाकू पाडना टाळ्या मारा. आजवरी आपली तिला फक्त मोबाईलात लागत होतं, पण आज ते सगळेजण तुमच्या गावात मिलाय आलं.